विधानसभा रणसंग्राम, महायुती सत्ता राखणार की महाविकास आघाडीला धोबी पछाड दाखवणार? काय आहे मतदारांच्या मनात? जनतेचा कौल कोणाला? कोणती शिवसेना खरी? फैसला करणार जनता. पहा फक्त sindhureporterlive वर. चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर आजच सबस्क्राईब करा.
सावंतवाडी येथे केसरकर यांच्या प्रचारादरम्यान शिवसेना नेता शीतल म्हात्रे बोलत होत्या. यावेळी दीपक केसरकर यांनी मुंबईचे पालकमंत्री, शालेय मंत्री, मराठी भाषा मंत्री म्हणून मोठे काम राज्यात केले आहे. सावंतवाडी मतदारसंघाचा आमदार म्हणून सर्वाधिक विकास कामे त्यांनी केली. त्यांचा जाहीरनामा वाचायला 5 वर्ष लागलीत. मात्र काही लोक विचारतात केसरकरांनी काय केलं? त्या विरोधकांच्या तोंडावर हा जाहीरनामा फेकून मारा आणि त्यांना दाखवा दीपक केसरकर यांनी किती कोटींची कामे केली आहेत, असे विधान शिवसेना नेत्या शीतल म्हात्रे यांनी व्यक्त केले. सावंतवाडी येथे त्या केरकर यांच्या प्रचारादरम्यान बोलत होत्या. सौ म्हात्रे म्हणाल्या, बोलणारे बोलत राहतील, केसरकर काम करत राहणारे मंत्री आहेत. एकनाथ शिंदेंना गरज असताना मोलाची साथ दीपक केसरकर यांनी दिली. आपल्याला ही जागा जिंकून आणायची आहे. समोर कोणीही असू देत, आपण मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणी आहोत. कोणाला घाबरायची गरज नाही. लाडक्या भावाला राज्याचा कायापालट करण्यासाठी पुढील 5 वर्ष दिली पाहिजे. ते किती मतांनी विजयी होणार हा प्रश्न आहे. लाडकी बहीण योजना सुरू ठेवण्यासाठी शिवधनुष्याला साथ द्या. राज्यात महायुतीचे सरकार आणायचे आहे, असे मत शिवसेना नेत्या शीतल म्हात्रे यांनी व्यक्त केले.
मारणार आहेत. खरं तर मुंबईचे पालकमंत्री म्हणून सुद्धा त्यांनी काम केले, शिक्षण मंत्री म्हणून काम केले. त्यांनी केलेल्या कामाची जेव्हा मी यादी वाचत होती ताई, मला खरोखर दम लागत होता. ते म्हटलं अरे बापरे, हे वाचायला 5 वर्ष लागतील लोकांना. आणि काही लोक म्हणतायत की त्यांनी काम केलेलं आहे, त्यांच्या तोंडावर फेकून मारा, कारण काय काय काम केलंय आणि किती लाखाचं आणि किती कोटीचं काम केलंय हे त्यांनी याच्यातून सांगितलेलं आहे. नुसतं सांगितलं नाही तर लिखित स्वरूपात सुद्धा दिलेलं आहे. मला वाटतं बोलणारे बोलत राहतील, काम करणारे आपण काम करणारे लोक आहोत आणि आपण काम करत राहू. शिंदे साहेबांना जेव्हा खरोखर गरज होती, जेव्हा ते गुवाहाटीला गेलेले तेव्हा त्यांची बाजू समर्थपणे मांडणारे भाई होते आणि त्यांनी ज्या पद्धतीने लोकांना समजावून सांगत होते आणि खरोखर लोकांना ते आपलंसं वाटत होतं आणि खरी बाजू काय आहे आणि खरी परिस्थिती काय आहे हे त्यांच्यामुळे संपूर्ण महाराष्ट्राला कळलं. तेव्हा सुद्धा केसरकर साहेबांनी शिंदे साहेबांना अतिशय मोलाची अशी साथ दिली आणि याही पुढे ते देतील याची आम्हाला खात्री आहे. त्याच्यामुळे आज तुम्ही रणरागिणी आहेत, कारण तुम्हाला सांगायची गरज नाही, कारण तुम्ही सगळ्या शिवसेनेच्या पदाधिकारी आहेत, बरोबर आहे ना? त्याच्यामुळे मी तुम्हाला शिवसेनेबद्दल सांगावं एवढी काही मी मोठी नाहीये. तुम्ही शिवसेनेच्या पदाधिकारी आहेत. आपल्याला परत ही सीट जोरदारपणे जिंकून आणायची आहे. धनुष्यबाण हा परत कसा येईल हे बघायचंय. समोरचे जे कोणी असतील ते असू दे, तेली असू दे, माळी असू दे, आपल्याला काही फरक पडणार नाही, कारण आपण मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणी आहोत. त्याच्यामुळे मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणी कोणालाही घाबरत नाही. उद्या जर काय झालं तर आपल्याला आपल्या भावाला जाऊन त्यांची नावं सांगता येतील, कारण आपण मुख्यमंत्र्यांच्या बहिणी आहोत, कोणी आपल्याला थांबवू शकत नाही. आणि एवढंच नव्हे तर सगळ्यांच्या खात्यामध्ये 7,500 आलेले आहे. त्याच्यामुळे मुंबईला कसं जायचं ते माहिती आहे. 50% ST मध्ये मोफत आहे. म्हणजे मला वाटतं हे सगळं कोणी केलेलं आहे? हे आपल्या लाडक्या भावाने केलेलं आहे. आणि या लाडक्या भावांबरोबर कोण ठामपणे उभे होते? तर आपले केसरकर साहेब ठामपणे उभे होते. तर केसरकर साहेबांना खरोखर 2.5 वर्ष मिळून सुद्धा इतक्या पद्धतीने त्यांनी काम केलंय, इतका फंड आणलेला आहे. तर मला वाटतं अजून त्यांना अजून 5 वर्ष मिळाली तर पूर्ण सावंतवाडीचा कायापालट केल्याशिवाय राहणार नाही. आज मी एवढंच सांगेन की ही सभा अजिबात प्रचाराची सभा नाही, ही सभा आपली विजयाची सभा आहे, बरोबर? त्याच्यामुळे आपण, अरे आम्ही काय प्रचाराला आलो नाही, आम्ही फक्त अभिनंदन करायला आलेलो आहोत केसरकर साहेबांचे की ते जिंकलेले आहेत. फक्त ते किती मताने जिंकले ते आपल्याला बघायचंय आणि त्याच्यासाठी तुमची मदत पाहिजे. मी माझ्या सगळ्या बहिणींना एवढंच सांगेन, आपल्याला 1,500 रुपये आलेले आहेत. आपले मुख्यमंत्री झाल्यावर किती होणार आहेत? 2100 रुपये होणार आहेत. पाहिजेत ना 2100 सगळ्यांना? मग काय करायचंय? धनुष्यबाण निवडून आणायचंय. तर त्या 1,500 रुपयातले पैसे उरले की संपले सगळे? आहेत ना थोडेसे? आहेत ना, आहेत. फोन वगैरे घेतला हा. तर त्याच्यातनं 500 रुपये जरा वाचवा. 20 तारखेला ते 500 रुपये नवऱ्याला द्यायचे, नवऱ्याला जवळच्या हॉटेलचा नंबर द्यायचा, सांगायचं 500 रुपयाचं तिकडनं जेवण मागव, मला आजच्या दिवस सुट्टी दे. सकाळी 7 वाजता उठायचं, पहिलं जाऊन 1 नंबरचं बटन दाबून यायचं आणि मग नंतर तुमच्या आजूबाजूच्या पाड्यातल्या तुमच्या मैत्रिणी, तुमचे नातेवाईक सगळ्यांनी वोटिंग करायला पाहिजे. ही जबाबदारी तुमच्या सर्वांची. घेणार की नाही? हात वर करून सांगायचंय नक्की.
यावेळी सौ वृषाली श्रीकांत शिंदे, शिवसेना नेत्या शीतल म्हात्रे, माजी नगराध्यक्ष सौ पल्लवी केसरकर, सौ सोनाली केसरकर वगळ, महिला जिल्हाप्रमुख ॲडव्होकेट नीता सावंत कविटकर, माजी उपनगराध्यक्षा अन्नपूर्णा कोरगावकर, भारती मोरे आदींसह मोठ्या संख्येने पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी Sindhu Reporter LIVE चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.